नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. बातमी आहे वर्धा जिल्ह्यातील कन्नमवार ग्राम येथील. हे आहे वर्धा जिल्ह्यातील कारंजा तालुक्यामधील कन्नमवार ग्राम. एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये स्वर्गीय मारोतराव कन्नमवार हे मुख्यमंत्री झाले. राष्ट्रीय काँग्रेस पार्टीच्या चिन्हावर आमदार झालेत आणि एक वर्ष मुख्यमंत्री म्हणून काम केलं. कन्नमवार ग्राम कारंजा पंचायत समितीमध्ये येत असून या गावातून पंचायत समिती सदस्य निवडून गेले. या राजकीय बहुल कन्नमवार ग्रामचे क्षेत्रफळ पाचशे अकरा पॉईंट अठ्ठेचाळीस हेक्टरमध्ये आहे. गट ग्रामपंचायत असून नऊ सदस्य आहेत. या ग्रामपंचायतमध्ये सातशे सत्तर पुरुष तर महिला सातशे पन्नास महिला आहेत. पंधराशे सत्तर लोकसंख्या असणाऱ्या कन्नमवार ग्राममध्ये पोस्ट ऑफिस, बँक, तलाठी कार्यालय, वन विभाग व शासकीय कार्यालय, मुलींचे वसतिगृह व शासकीय रुग्णालय आहेत. एका छोट्या नदीच्या काठावर वसलेले गाव नरग्राम मधून रूपांतरित कन्नमवार ग्राम झाले. या गट ग्रामपंचायतमध्ये नांदोरा, कन्नमवार हेटी, रायपूर, भिवापूर अशी पाच गावे येतात. तीन वार्ड असलेल्या ग्रामपंचायतमध्ये सरपंच म्हणून ईश्वरी प्रवीण यावले आहेत. या आदिवासी बहुल गावात सर्व धर्माचे नागरिक राहतात, परंतु आदिवासी कुटुंबाची संख्या जास्त असल्याने या गावाला निधी मोठ्या प्रमाणात येतो, परंतु कन्नमवार गावाचा विकास झालेला नाही. वर्धा जिल्ह्यात दारूबंदी असली तरी हातभट्टीची दारूच्या आहारी येथील आदिवासी समुदाय गेलेला आहे. कन्नमवार ग्रामात जनसामान्य नागरिकांच्या जनसुविधाचा अभाव आहे. गावात कच्ची घरांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. गावात नाल्या सांडपाण्याची व्यवस्था नीट नाही. आजही हे कन्नमवार ग्राम विकासाच्या कोसो दूर आहे. कन्नमवार गावाचा विकास झालेला नाही. यावर बघूया कन्नमवार ग्राम येथील नागरिकांनी दिलेल्या प्रतिक्रिया. नमस्कार, आज आपण आलो आहोत वर्धा जिल्ह्यातील कन्नमवार ग्राममध्ये. त्या कन्नमवार ग्राममधून स्वर्गीय कन्नमवार हे मुख्यमंत्री झाले. आदिवासी बहुल आहे आणि शासनाच्या योजना मोठ्या प्रमाणात येतात, तरी या गावाचा विकास झाला नाही. याच्या मागची काय भूमिका असेल?
याचे शिक्षित बेकार, त्यांनी करून नाही घेतलं. बजाज फाउंडेशनची स्कीम आहे आमच्या इथं, पाणलोटची स्कीम आहे, अशा बऱ्याचशा स्कीम आहे, पण त्याच्यात काही केलेलं नाही.
परत आपल्यासोबत एक कन्नमवारचे एक नागरिक आहे, हे जनजागृती अभियान हे राबवतात. अ, काय सांगाल कन्नमवारच्या विकासासंबंधाने सांग?
विकास संबंध म्हणजे असा क जनजागृती, ग्रामीण सफाई, हागणदारी मुक्त वगैरे ई रिक्षा पदावर अशा ते आम्ही आमचे कार्यक्रम करत असतो आणि त्या कार्यक्रमाचा आम्हाला लोकांकडून लाभ बी भेटते.
हे आदिवासी बहुल आहे, आदिवासी लोक इथे जास्त आहेत.
हो,
या आदिवासी लोकांचा जो विकास आहे तो झालेला आहे का इथे?
असा विकास झालेला नाही आहे. बस असे असे काही काही लोक असेच राहिले आहे, काही कामाचे नाही राहिले, असं काही विकासाची ते चीज बी आली नाही या गावामध्ये. आणि कोणी असे साहेब लोक आले नाही, कोणी त्याचा विकास करून गेला नाही. जे अडाणी राहिले ते अडाणी राहिलेच राहिले.
या भागाचे जे आमदार आहेत ते काही लक्ष देतात का इथे?
अं, एखाद्याच्या चक्कर येतात, त्याचे एकदा निवडून गेले म्हणजे डबल काही येत नाही ना. आलेच तर कदान हे कसं केलं, हे असं केलं, इतकं केलं, ढमकं केलं, असं तसं सांगून देतात. ते ते गो चक्कर होऊन जातात.
म्हणजे लोकप्रतिनिधीचं लक्ष नाही असं म्हणतात त्यांना.
लक्ष नाही आहे याच्यामध्ये तेच भावना आहे की लोक प्रतिनिधी करणार नाहीच आहे, असं माझा विज्ञ आहे.
आता जवळपास मी गावात गेलो तर या तुमच्या गावामध्ये जास्त प्र- प्रमाणात झोपडपट्ट्याचं प्रमाण जास्त आहे.
हा, झोपडपट्टी झोपडपट्टीचं प्रमाण असं आहे का घरकुलचे घर वगैरे देतात म्हणा, हे तसं काही नाही.
अं, काय म्हणतात ते?
रमाईचे आहे, शबरीचे आहे, अं, मोदी योजना आहे, अशा योजनाचे आणते ते देते झोपडपट्ट्या वगैरे, मात्र त्या सगळ्या कच्च्या कुच्च्या कामाच्या करून देतात. एक ते एक लाख वीस हजाराची का बांधकाम आहे, पण त्याचा काही विशेष होत नाही त्याच्यामध्ये, जवळून पासून लावा लागते.
बरं, आप- देशाचे पंतप्रधान मोदी म्हणजे झोपडपट्टी मुक्त करणार आहेत आणि सर्वांना आवाज देणार आहेत, तरी आपलं गाव अजून झोपडपट्टी मुक्त होणार नाही असं मला दिसते.
हम्म. हम्म. हम्म.
काय सांगाल?
आता याच्यामध्ये दुरुस्त करतो म्हटलं विकास त्याचं होऊ शकते. ग्रामीण भाग आहे, ग्रामीण भागाच्या लोकांना सुधारणेसाठी एखादा कोणतरी पुरुष इथे हजर होऊन करतो म्हटलं तर होऊ शकते.
या गावामध्ये जवळपास शासकीय कार्यालय भरपूर आहे, वन विभागाचं आहे, इलेक्ट्रिसिटी बोर्ड आहे, बँक आहे, सगळं आहे.
हम्म.
आणि या क्षेत्रातले जे उपजीविका आहे शेतीवर आहे, तरी पण अं, जे शेतीवर असून सुद्धा या गावात सगळ्या सुविधा उपलब्ध असून सुद्धा विकास झालेला नाही, तरी काय म्हणतात?
विकास झाला नाही. माझं मत असं आहे, याचा विकासच कधी होणार बा आणि कोण करणार? याचा विकास करण्यासाठी त्याची आता एक क्षमता पाहिजे. आता क्षमता म्हणून इथं आहेच नाही.
बरं, अं, शिक्ष अं, सुशिक्षित वर्ग किती आहे इथे?
सुशिक्षित बरेचसे लोक आहे, पंच्याण्णव टक्के सुशिक्षित आहे समजा.
पंच्याण्णव टक्के लोक सुशिक्षित असताना गाव का मागे आहे?
आता हे याचा पर्सेंट तर आपल्याला अजूनही कळला नाही. गाव का मागे आहे बा, इथं म्हणजे सुधारणेची गोष्ट आहेच नाही ना. जे त्याच्या मनानं वागते ते त्याच्या मनानं वागा, ज्याच्या मनानं करते तर ते त्याच्या मनानं करा. कोणी सुधारणे आहे नाही इथं. असं आहे ना. याच्यासाठी एक सब या पाहिजे नव्हता, त्याच्यामध्ये संघटना पाहिजे, त्याची घटना असली तर सुधारणा होईल.
लोकप्रतिनिधीच्या दुस- दुर्लक्षतेमुळे कन्नमवार ग्रामाचा गावाचा विकास झालेला नाही अशी प्रतिक्रिया निकोजी साहेब यांनी दिलेली आहे. Vidarbha Darpan News कोमल कुमेरिया, कन्नमवार ग्राम.
हं. हं.